साताऱ्यातील एका फायनान्सच्या ऑफिसची शिवसैनिकांकडून तोडफोड करण्यात आली आहे. फायनान्सच्या त्रासाला कंटाळून महिलेने आत्महत्या केल्याच्या घटनेने उबाठा गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले, तर त्यांनी फायनान्सच्या कार्यालयात घुसून मशिनरी, काचा आणि साहित्यांची तोडफोड केली आहे. या घटनेने कार्यालयात भीतीचे वातावरण निर्माण झाले व त्या कर्मचाऱ्यांनी कार्यालयातून धूम ठोकली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन शिवसैनिकांना ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये 5 शिवसैनिक पोलिसांच्या ताब्यात आहेत.
पत्रकार सोडून फायनान्स कंपनीचा कोण असेल त्यांना आत्ताच बाहेर निघायचं ना बरं का. तर दादा कोणाचा आपला का?
डिपार्टमेंटला फोन करताय.
तिकडे टाकताना इकडे मागं ओढले असं
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी. हर हर महादेव. फायनान्स वाले कोणी थांबू नका इथं या आवारात, अजिबात कोणी थांबायचं नाही. हातपाय काढणे तिथून सगळ्यांचे.
बजाज फायनान्सचं करायचं काय? बजाज फायनान्सचं करायचं काय? बजाज फायनान्सचं करायचं काय? बजाज फायनान्सचं करायचं काय? अरे या बजाज फायनान्सचं करायचं काय?
हा.
हे बोलायचं नाही.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हाप्रमुख या नात्यानं आणि माझ्याबरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे. अत्यंत माजोरी, उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे. परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं, अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पाप बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे. त्या बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे. कुणाच्याही घरात घुसायचं, कुणाच्याही घरात घुसायचं, दादागिरी करायची, धतिंग करायची. शिवसेना यापुढं प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते, आपल्या कुत्र्यांना आवरा, नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे. आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे. आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ते करू दे. लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्त्यावर उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक ते सगळे शासन मंजूर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.